पालघर जिल्ह्यात रेती उत्खनन व वाहतूकसाठी बंदी असताना सुद्धा चोरीछुपे रेती काढण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू असते. कोणताही अधिकृतपणे परवानगी नसताना देखील चोरट्या मार्गाने रेती उत्खनन करत असतात व साठवणूक करत असतात, तसेच वाहतूक देखील करत असतात. याबद्दल पालघर जिल्हाधिकारी व महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी पालघर तालुक्यातील बोट परिसरात या रेती माफियांवर मोठी कारवाई केली. पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके, उपविभागीय अधिकारी, जिल्हा गौण खनिज अधिकारी व तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या माहितीनुसार पालघरचे नायब तहसीलदार संभाजी पवार यांनी व शुल्क निरीक्षक अधिकारी मारुती सूर्यवंशी, मंडळ अधिकारी सचिन जाधव तसेच राम डाखोरे, दत्ता शिंदे, कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी यांच्या संयुक्त टीमने वैतरणा नदीच्या मौजे बोट गावातील खाडीपात्रातील रेती साठवणूक केलेले तीन कुंडात जेसीबीच्या सहाय्याने नदीपात्रात ढकलून देत नष्ट केली. तसेच मौजे बहाडोली येथील वैतरणा खाडीपात्रात अवैधरित्या रेती उत्खनन केलेली रेती धुण्यासाठी वापरण्यात येणारे तीन डिझेल इंजन पंप साखर टाकून इंजन चालू करून उद्ध्वस्त केली, तर सामग्री जाळून सर्वांसमक्ष नष्ट देखील करण्यात आली.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.